धन्यवाद. सर्वांना विनंती आहे, आपण सगळ्यांना माहिती की शासन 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 आपण सगळे ऐकतो. आज एवढा मोठा कुणबी समाजाचा या ठिकाणी आंदोलन आपण केलेलं आहे, लाखो लोक या ठिकाणी ताकद बाहेर आहेत. अजूनपर्यंत शासनाच्या दरबारी किंवा शासनाचा कोणीही व्यक्ती या ठिकाणी आलेला नाही. एक लक्षात ठेवायचं आहे, मी या ठिकाणी आवाहन करतोय, जे जे कोणी इकडे आलेले मुंबईच्या परिसरात आजूबाजूला असेल त्यांना SMS पाठवा. अध्यक्षांच्या भाषणापर्यंत जर या ठिकाणी शासनाची टीम आली नाही, शासकीय प्रतिनिधी आले नाही, तर खरे कुणबी काय दाखवायचं, चक्का जाम करून आपल्याला दाखवायचं आहे. या ठिकाणी फक्त मराठ्यांनी ठका घातला नाही मुंबई बंद करायचा, आपण कुणबी सुद्धा मुंबई बंद करू शकतो. जोपर्यंत अध्यक्षांचं या ठिकाणी भाषण होईपर्यंत जर शासनाचा या ठिकाणी मी पोलीस यंत्रणेला सांगतोय की अजूनही कुणी असतील त्यांना आवाहन करतोय की जर शासनाचे प्रतिनिधी या ठिकाणी आले नाही अध्यक्षांच्या भाषणापर्यंत आपण सगळ्यांनी इथं उठून चक्काजाम कुणबी कसे करू शकतात हे आपल्याला दाखवायचं आहे. इथं फक्त 3 ते 4 भाषणं होणार आहेत आणि त्या 4 भाषणांपर्यंत जर शासकीय प्रतिनिधी आले नाही तर मग पोलिसांचा आतापर्यंत पोलीस शासनाला आपण प्रशासनाला आपण सहकार्य केलेलं आहे. इथून सरळ उठायचं आणि मंत्रालय गाठायचं, जे होईल ते होईल. अध्यक्षांच्या सूचनेनुसार मी विनंती करतो आणि या ठिकाणी मी विनंती करतो कुणबी सेनेचे आमचे सन्माननीय श्री विश्वनाथ पाटील साहेब सर आणि कुणबी सेनेचे आपल्याला मार्गदर्शन करतील.
या एल्गार सभेचे संयोजक या कुणबी समाजोन्नती संघाने नुकताच 105वा वर्धापन दिन साजरा केला आणि एक कुणबी समाजाची ऐतिहासिक संघटना चालवली. त्या संघटनेचे अध्यक्ष श्री नवगणे साहेब, ओबीसीचे नेते प्रकाश अण्णाजी, बळीराम सेनेचे अध्यक्ष श्री वालमजी, त्याचबरोबर आमचे एक अत्यंत जुने सहकारी की ज्यांनी संबंध कुणबी सेना गेल्या 25 वर्षात कशी दमदारपणे जमीन, पाणी, रोजगार आणि विकासाच्या प्रश्नावर लढली हे प्रत्यक्षात ज्यांनी अनुभवलं, पाहिलं ते माझे मित्र श्री म्हस्कर साहेब आणि व्यासपीठावरील सर्व ज्येष्ठ नेते आणि maharashtra तल्या भूमीतून आलेल्या तमाम कुणबी बांधवांनो आणि भगिनींनो, आज ह्या ठिकाणी आल्यानंतर तब्बल 23 वर्षापूर्वीची मला आठवण झाली. यावेळेला 2000 साली मी kunbi सेनेची स्थापना केली. त्या अनेक लोकांना असं वाटलं होतं की समाज उन्नती संघाला विरोध करण्यासाठी विश्वनाथ पाटलांनी काहीतरी करायला लावलेला आहे. पण त्यावेळेलाही मी शपथ घेऊन सांगितलं होतं की ह्या समाजाला एका आक्रमक संघटनेची गरज आहे. याचं कारण असं होतं की वर्षानुवर्ष आम्हाला अन्यायाच्या पटलाखाली आम्हाला दाबून ठेवलं होतं. शेतीमध्ये आम्हाला न्याय मिळाला नाही, आरक्षणामध्ये आम्हाला न्याय मिळाला नाही, कोकणातला बेदखल कुळांचा विषय संपला नाही. आणि 82 साली जो आमच्या अण्णासाहेब पेजेंनी अहवाल दिला होता, ज्याच्यामध्ये आमच्या समाजाचे सर्वात विद्वान नेते जिचकारजी होते, शांतारामजी घोलप होते, त्यांनी जो अहवाल दिला होता त्या अहवालामध्ये स्पष्टपणानं असं म्हटलं होतं की कोकणातल्या kunbi समाजाची परिस्थिती महार मांग आदिवासी समाजापेक्षाही जास्त हलाखीची आहे. घराखालची जमीन नावावर नाही, लावतो ती जमीन नावावर नाही, आणि सत्तेतले आमच्या सगळ्या हिसकावून घेतल्या, सत्तेतली सगळी पदं आमच्याकडे हिसकावून घेतली आणि ठाणे पालघरमध्ये तेवढी विदारक परिस्थिती तयार झाली का आदिवासीच्या आरक्षणासाठी आमचं 100% आरक्षण हिरावून घेतलं गेलं. अशा परिस्थितीमध्ये समाजामध्ये एक जबरदस्त असा असंतोष होता आणि त्या असंतोषाला वाट करून देण्याची गरज होती. या ठिकाणी भाईजी बसलेले आमचे जुने सहकारी आहेत. भाईजी साहेबांनी त्यावेळेला बहुजन विकास आघाडीची निर्मिती केली, कारण एखाद्या समाजाच्या बळावर निवडणुका लढता येत नसतात, बाकीचे समाज आपल्यापासून लांब पळतात, त्याच्यात यश मिळत नाही, हे कृपा करून सगळ्यांनी समजावून घेतलं पाहिजे. पण मोठी संख्या म्हणून maharashtra तले सगळे राजकीय पक्ष आम्हाला घाबरले पाहिजेत, पण ते आम्हाला गृहीत धरत नाहीत हेही माझ्या लक्षात आलं. आणि त्यानंतर एक एक दणके द्यायला सुरुवात केली. पहिला दणका ratnagiriकरांनी दिला आणि त्यावेळेला त्यांनी बहुजन विकास आघाडीची निर्मिती करून निवडणुका लढल्या, जिल्हा परिषद घेतली ताब्यात आणि त्यांच्या पायावर पाय देऊन त्यांना विश्वासात घेऊन kunbi सेनेची निर्मिती झाल्यानंतर ठाण्याचं सेंट्रल मैदान भरलं आम्ही. त्यावेळेला माझे परम मित्र श्री आनंद दिघे, मी भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष होतो त्यावेळेला, आणि ज्यावेळेला मी kunbi सेनेची स्थापना केली त्यावेळी मी भारतीय जनता पक्षाचा राजीनामा देऊन टाकला. आणि भारतीय जनता पक्षाच्या बरोबर माझा काहीही संबंध नाही, कुठल्याही राजकीय पक्षाचा मी मेंबर नाही. मात्र एक वर्षाचे संकट असताना आम्ही आझाद ठाण्याचं सेंट्रल मैदान भरलं आणि त्यानंतर लोकांनी मला विचारलं की साहेब तुम्ही आम्हाला सांगितलं म्हणून आम्ही एका झेंड्याखाली आलोय. परिस्थिती अशी आहे का आपला सगळ्यात मोठ्या संख्येचा समाज आहे, अरे सगळ्या राजकीय पक्षांना आपले पक्ष चालवायचे, परंतु कुणब्यांना बरोबर घेऊन चालवायचे, कारण संख्या फक्त आमच्याकडे, त्यामुळे आमची फाटाफूट फार मोठी आहे. एकेका गावामध्ये 6-6 पक्ष आहेत, कुठले पक्ष चालवायचे आम्ही, आमच्या संघटना कशा चालणार हे माझ्या लक्षात आलं. एका झेंड्याखाली सगळ्यांना बोलावलं आणि त्यावेळेला आम्ही जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा अहवाल स्वीकारला. 19 जिल्हा परिषद गट ठाण्यासारख्या प्रगत जिल्ह्यामध्ये, त्यावेळेला पालघर जिल्हा नव्हता, आम्ही 19 जिल्हा परिषद गट जिंकले, 5 पंचायत समित्या जिंकल्या. आणि ह्याच आझाद मैदानामध्ये 2003 साली आम्ही आलो. एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा केवळ हाक्यावर 2 लाख कुणबी बांधवांना ह्या ठिकाणी जमवलो. 2 लाख कुणबी बांधवांना या ठिकाणी आम्ही जमवलो होतो. आणि रणरणच्या उन्हामध्ये आमचे समाज बांधव स्वतःची भाकरी बांधून आले होते. त्यावेळेला सरकार हादरलं होतं. मला निरोप पाठवला गेला. त्यावेळेला माझ्या व्यासपीठावर अण्णा डांगे साहेब आले होते. मी तमाम सगळ्या बहुजनांच्या संघटना त्यावेळेला बोलवलं होतं. जयंत पाटील रायगडचे त्या ठिकाणी हे आले होते आणि अनेक आदिवासी संघटनांचे नेते देखील होते. आणि त्यावेळेला मला विलासराव देशमुखांनी असं म्हटलं की तुम्ही निवेदन घेण्यासाठी मंत्रालयामध्ये या. ही सभा गेल्या 6 तास चालू आहे. या ठिकाणी सरकारचा एकही माणूस निवेदन घेण्यासाठी आला नाही. परंतु त्यावेळेला विलासराव देशमुखांनी निरोप पाठवला की निवेदन देण्यासाठी मंत्रालयात या. मी त्यांना म्हणालो की ह्या देशाचे मालक आम्ही आहोत, या देशाला पोचण्याचं काम आम्ही करतो. बऱ्याच बोलाने तुम्ही मंत्रालय सोडून इथे आमचं निवेदन घेण्यासाठी या. कारण जरांगे उपोषणाला बसल्यानंतर मुख्यमंत्री पाया पडायला जातो, सरकारचा न्यायाधीश पाया पडायला जातो. अरे जरांगे काय तुमचा जावई आहे का? जो त्यावेळेला आम्ही जरांगे नव्हता, परंतु त्या ह्या मुजोर संस्थेला धडा शिकवण्याची आवश्यकता होती. ऐतिहासिक सभा झाली होती आणि त्यानंतर अशा घटना घडत गेल्या. प्रत्येक मुख्यमंत्री आपल्या व्यासपीठावर आला. प्रचंड मोठ्या सभा व्हायच्या. चिपळूणला 50,000ची सभा झाली होती, आर पाटलाची सभा देवरुखला झाली होती. सगळ्या झापा मारल्या, सगळ्या राजकीय पक्षाच्या मुख्यमंत्र्यांनी आपला एकही मागणं मान्य केलं नाही. 82 साली दिलेला अहवाल आजही तसाच पडलेला आहे. माझ्या अध्यक्षतेमध्ये एक समिती नेमली गेली होती, गोपाळ सचिव होते. ती समितीचा अहवाल आजही आपल्याला मान्य केलेला नाही आणि त्याच्यामुळे बेदखल कोणाचा प्रश्न ह्या मिनिटाला देखील सुटलेला नाही. आमचा प्रश्न सगळ्यात मोठा असा होता की ज्यावेळेला महामंडळाची स्थापना झाली आमच्या सांगण्यावरून, परंतु ते महामंडळ पूर्णत्वाला गेलेलं नाही, त्याला पैसे दिलेले नाही, त्याला नियुक्ती दिलेली नाही. कुणबी समाजाची टिंगल टवाळी चालू आहे. अशा या अवस्थेमध्ये जरांगे जन्माला आले. ज्यावेळेला जरांगेने आंदोलन करायला <clears throat> पोलिसांवर दगडफेक केली. या ठिकाणी जालन्याचे काही आमचे कार्यकर्ते आलेले आहेत, जालन्यावरून आले आहेत, त्याच्या गावावरून आलेले आहेत. ज्यावेळा जरांगेने जवळजवळ 100 पोलिसांना जखमी केला, त्यावेळेला 12 तासाच्या आत मी maharashtra सरकारला सांगितलं की याला अटक करा, या रावणाला पहिला अटक करा, हा रावण अटक झाला पाहिजे. आज त्या रावणाने जो काही धिंगाणा घातला, maharashtraला वेठीला जे काही धरलंय, maharashtraतल्या गोरगरीब लोकांना जे काही वेठीला धरलेलं आहे, त्याची मिजास का झाली? तर सरकारने त्याच्या विरोधात काही केलं नाही. प्रत्येक वेळा सरकारने घुटणे टेकले आणि शिंदे सरकारने जर कहर केला, सत्तामधला लाख मराठ्यांना घुसखोरी करायला संधी दिली. आणि आता तर हैदराबाद गॅजेट की ज्याच्या विरोधामध्ये मी स्वतः विश्वनाथ रामचंद्र पाटील कुणबी सेनेचा प्रमुख म्हणून हायकोर्टात याचिका दाखल केली. आणि त्या याचिकेचा निकाल येत्या 18 तारखेला आहे. माझे वकील अंतुरकर आहेत. मी तेवढ्यावर थांबणार नाही. मी आज तुम्हाला सर्व नेत्यांना अशी विनंती करणार आहे, केवळ सभा भरून नाही चालणार, एल्गार करून नाही चालणार. जरांगे खाली उतरतो कसा ते आपण बघू ना. तयारी करा म्हणा ती. आगरी बांधवांना बोलू, कोळी बांधवांना बोलू, धनगर बांधवांना बोलू, आदिवासी बांधवांना मी आणतो की आदिवासी भागामध्ये राहतो. रस्ते कसे अडवायचे, सभा कशा भरवायच्या आम्हाला माहित आहे. अरे जरांगे 2 महिने तयारी करत होता, जरांगे 2 महिने तयारी करत होता, त्याला चार मारण्याचं काम मुख्यमंत्री त्याच वेळेला करायला पाहिजे होतं. भरल्या पावसामध्ये ह्या ठिकाणी येऊन बसून इथली कायदा सुव्यवस्था बिघडवली. सरकार कौतुकाने बघत राहिला आणि पुन्हा प्रेशर खाली येऊन हैदराबाद गॅजेट स्वीकारलं. या हैदराबाद गॅजेट कसला आहे? अरे आमचा देश ज्या वेळेला गुलामीमध्ये होता त्या गुलामीमध्ये या हैदराबाद गॅजेट आहे हे जन्माला आलेलं आहे. गुलामी झालेले कायदे तुम्ही जर त्याचा आधार घेऊन त्यांना जर आरक्षण देत असाल आणि 2 कोटी मराठ्यांना या आरक्षणामध्ये घुसण्याची तुम्ही जर संधी देत असाल आणि कुणबी करत असाल तर आम्ही मूळ कुणबी आहोत, आम्ही काठ्या घेऊन बाहेर आल्याशिवाय राहणार नाही. काठ्या घेऊन बाहेर आला काठ्या मार्गाने होणार नाही. घाई गर्दीत कार्यक्रम करून चालणार नाही. कार्यक्रमाचं नियोजन करावं लागतं आणि त्याच्यासाठी एक वाक्य झालं. कुणबी समाज अथांग आहे. आज विदर्भामध्ये गेलो तर जवळजवळ 60% कुणबी समाज आहे. खानदेशमध्ये गेलो तर 40 ते 50% कुणबी समाज आहे. मराठवाड्यामध्ये 30 ते 35% कुणबी समाज आहे आणि आज ह्या कोकणामध्ये 60 ते 65% आहे. मग आमची एवढी मोठी संख्या असताना आज ज्या पद्धतीची आमची परवड केली जाते, आम्हाला शेतीमधून हुसकावलं जातं, शेती आमच्या नावावर करून दिला जात नाही आणि आमचे सगळे प्रश्न असे प्रलंबित ठेवले जातात, आम्हाला न्याय दिला जात नाही. आणि आज एक एक अशा मल्टीनॅशनल कंपन्या आलेल्या आहेत की ज्यांनी जबरदस्तीने आमच्या जमिनी घ्यायला लावलेल्या आहेत. कोणी रेल्वेसाठी जमिनी घेतो, कोणी रस्त्यासाठी आमच्या जमिनी घेतो, कोणी ओव्हरहेड वायरा टाकतो. आज कुणब्याला मोहर करायला लावलेला आहे. म्हणून माझी अशी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की आता आपल्याला सगळ्यांना एकत्रित येण्याच्या पलीकडे दुसरा कुठलाही उपाय राहिलेला नाही. आणि म्हणून समाजविरोधी संघाच्या व्यासपीठावर बघून मला बऱ्याच लोकांना आश्चर्य वाटतं की विश्वास कसं काय? अरे जातीच्या मोठ्या संघटनेने एकदा आवाज दिला की आपल्याला एक व्हायचं. अरे आमची जात जर संकटात असेल, कारण आम्ही शिवाजीचे वंशज आहोत. शिवाजींनी नेहमी बहुजन समाजाचा कैवार घेऊन काम केलेलं आहे. 18 पगड जातीला एकत्र केलं होतं.
त्यांचे आम्ही वंशज आहोत. संत तुकारामांचे आमची वंशज आहोत. आमचा इतिहास मोठा आहे आणि त्यामुळे सगळ्यात मोठा इतिहास असलेला संबंध ह्या समाजाला मातीत जर घालायचा कोणी काम करणार असेल तर यापुढे ते सहन केला जाणार नाही, या व्यासपीठावर मी सांगू इच्छितो. आणि म्हणून एक चांगली सभा बोलावल्याबद्दल या ठिकाणी सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय maharashtra.
नमस्कार. या ठिकाणी सर नमस्कार. या ठिकाणी अध्यक्ष नवगणे साहेब.